नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प यांचा विजय झाला आणि ही बातमी नोव्हेंबर 2024 मध्येच आपल्याला कळली. त्यानंतर त्यांच्या सोबत त्यांचे जे अनेक सहकारी आज आपल्याला उजळ माथ्यांनी त्यांच्यासोबत वावरताना दिसतात, त्याच्यातलं एक मोठं नाव होतं ते इलॉन मस्कचं. इलॉन मस्कनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रचार यंत्रणेला भरघोस आर्थिक मदत तर केलेलीच होती, परंतु त्यांनी एक संपूर्ण सहकाऱ्यांची टीम लावून संपूर्ण अमेरिकेमध्ये मतदान वाढवून कसं घेता येईल याच्यासाठी भरसक प्रयत्न केलेले आपल्याला दिसतात. जसं महाराष्ट्रामध्ये असं म्हणतो आपण की इथल्या ज्या स्वयंसेवी संघटना आहेत आणि खास करून RSSचं नाव त्याच्यात घेतलं जातं की त्यांच्या मेहनतीमुळे त्यांनी मतदाराला मतदान करायला उद्युक्त केलं, राजी केलं. जे मतदार उदासीन होते, आळसाने घरात बसून राहायचे किंवा सुट्टी घेऊन कुठेतरी सुट्ट्या आरामामध्ये कुटुंबासोबत वेळ काढत होते, त्या सगळ्यांना उद्युक्त केलं आणि तुम्ही मतदान करण्याची गरज आहे असं करून इथे महाराष्ट्रामध्ये मतदान वाढवून घेतलं आणि त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसला. काहीशी साधारण तशाच प्रकारची कृती जी आहे ती अमेरिकेमध्ये इलॉन मस्क यांचे जे अनेक गट आणि त्यांच्या प्रेरणेने काम करणारे आणखी इतर गट त्यांनी करून दाखवलेली होती. तेव्हापासूनच इलॉन मस्क यांच्यावरती अनेकांचा दात होता, दात होता असंच मी म्हणते. मस्क यांच्यावरती ताबडतोबीने तेव्हाच टीका चालू झालेली होती आणि त्यातली सर्वात मोठी टीका काय तर ही सूट बूट की सरकार, इकडे जसं म्हणतात ना की मोठमोठे उद्योगपतींचं सरकार आहे हे, याच्यामध्ये सामान्य जनतेचा कोणाला कळवळा नाही, त्यांना त्याची क्षिती नाही, ते सामान्य जनतेच्या दुःखांबाबत काही बोलत सुद्धा नाहीत. आणि इलॉन मस्क हे डोनाल्ड ट्रम्पकडे कशाला गेलेले आहेत तर इथून पुढे त्यांना अमेरिकन सरकारकडून भरघोस ऑर्डर्स मिळतील आणि त्यांचा जो धंदा आहे तो कसा त्याची बरकत होईल अशा पद्धतीची चित्र रंगवली जात होती. आणि मग त्याच्याच सोबतीने त्यांचा शेअर कसा वधारला त्याच्याही बातम्या आपण अनेकदा बघितलेल्या आहेत. करता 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 इलॉन मस्क यांना डोनाल्ड ट्रम्प यांनी एक महत्वाचं खातं दिलं, ते म्हणजे एकंदरीतच सरकारची जी कार्यक्षमता आहे ती कार्यक्षमता वाढवण्यासाठी काय काय प्रयत्न केले जातील, करायला पाहिजे आहेत, त्याच्यावरती आपण एक अभ्यास करा आणि त्याप्रमाणे सरकारला शिफारसी द्या असं ट्रम्प यांनी त्यांना सांगितलं होतं आणि त्यांनी अत्यंत जोमाने त्याच्यामध्ये काम करायचं ठरवलं. त्याचे परिणाम आपण बघतो आहोत अनेक ठिकाणी जी अनावश्यक नोकर भरती झालेली होती. दुसरी अयोग्य नोकर भरती झालेली होती. म्हणजे जिथे ज्याची वर्णी लागायला पाहिजे त्याच्या गुणांनुसार, त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तशी न होता, त्याच्या अनुभवानुसार न होता त्यांची वर्णी ही भलत्याच कुठल्या तरी क्रायटेरियावर, निकषावरती झालेली होती. अशी माणसं वेगळी करण्याचं काम केलं गेलं. त्याच्यानंतर सरकारचा अवाढव्य पैसा जो खर्च होत होता त्याच्यावरती सुद्धा संशोधन करून हा पैसा कुठे वाया जातोय ते स्पॉट्स त्यांनी दाखवून दिले. पण हे सगळं जे आहे ते कुठलाही जो शून्य राजकीय पक्ष आहे त्यांना हे सगळं डाचण्याची काय गरज आहे मित्रांनो, मला सांगा की जर का एखादा तुम्ही घरामध्ये सुद्धा अनावश्यक जर का उधळपट्टी होत असेल आणि जर का कोणी सांगितलं की नाही हे असं नाही, हे असं केलं तर आपले पैसे वाचतील, तर आपण सगळे आनंदाने त्याच्यात सहभागी होतो. मग ट्रम्प यांनी जी जबाबदारी इलॉन मस्क यांना दिली आहे त्याच्यामध्ये त्यांचं अभिनंदन करायला तिकडचा विरोधी पक्ष का पुढे येत नाहीये? ह्याचं कारण स्पष्ट आहे. इलॉन मस्क हे केवळ उधळपट्टीची आणि वारेमाप खर्चाच्या बाबी आहेत त्या प्रकाशात आणत नसून तिथे झालेला जो भ्रष्टाचार आहे, तिथे झालेलं जे मनी लॉन्डरिंग आहे, मनी लॉन्डरिंग म्हणजे काळा पैसा जो असतो त्याचा पांढरा पैसा कसा करता येईल त्याच्या वेगवेगळ्या स्कीम्स बनवल्या गेल्या आणि त्याचे वाभाडे ते काढतायत. मी एकच उदाहरण परत एकदा देईन की अमेरिकेच्या सरकारमध्ये जितके सरकारी कर्मचारी आहेत, समजा 1 लाख कर्मचारी आहेत, 1 लाख कर्मचाऱ्यांना सरकारसाठी काही ना काहीतरी खर्च करावा लागतो. समजा तुम्ही एखाद्या टूरवर गेला तर तुम्हाला तुमचा जो खर्च अपेक्षित आहे, तुम्ही तिकीट काढलं, तिथे हॉटेलमध्ये राहिला, तिथे काय खाणं पिणं केलं की तुम्ही तो खर्च करता आणि मग तो सरकारकडून क्लेम करता. किंवा दुसरी पद्धत अशी आहे, सरकार तुम्हाला एक क्रेडिट कार्ड देतं, त्या क्रेडिट कार्डावरती तुम्ही तो खर्च चढवता आणि मग नंतर त्याचं पेमेंट अर्थातच सरकार करतं, कारण तो सरकारी क्रेडिट कार्ड नाव फक्त तुमचं त्याच्यामध्ये लावलेलं असतं. तर अशा पद्धतीची क्रेडिट कार्ड ही 1 लाख कर्मचाऱ्यांसाठी 2 लाख क्रेडिट कार्ड असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. म्हणजे दुप्पट क्रेडिट कार्ड ही कशाला लागतात, ती ऍक्टिव्ह का आहेत? म्हणजे एखादा माणूस जर का रिझाईन होऊन बाहेर गेलेला असेल तरी त्याचं क्रेडिट कार्ड चालू आहे का? असे सगळे मुद्दे आणि याच्यामध्ये डोकवून बघायचं, कारण ह्याच्यातूनच भ्रष्टाचाराला पाय फुटत असतात, मनी लॉन्डरिंगला पाय फुटत असतात. हे सगळं काम इलॉन मस्क जेव्हा करत होते तेव्हा इलॉन मस्क हे अर्थातच रोषाला पात्र झाले. तिथले जे विरोधी पक्ष आहेत ते अत्यंत अस्वस्थ आहेत, कारण अशा पद्धतीने आपला भ्रष्टाचार जर पकडला गेला तर आपलं काय होईल.
ह्या चिंतेने त्यांना ग्रासलेलं आहे. आणि म्हणून पहिल्यापासून जसे ते सुटबूट की सरकार म्हणतो आपण, तसं जसं इलॉन मस्कचं नाव घेतलं होतं, त्याच्यानंतर मग त्यांची नियुक्ती त्या DOG म्हणजे गव्हर्नमेंट एफिशियन्सीच्या साठी जेव्हा त्यांचं नाव जोडलं गेलं तेव्हापासून त्यांच्यावरती we did not elect Elon Musk. Elon Musk हे काय निवडून आलेले व्यक्ती नाहीयेत, ते कशासाठी सरकारच्या धोरणामध्ये लुडबुड करतायत, त्यांना ताबडतोबीने बाजूला करा म्हणून एकच हाकाटी सुरू झाली. गंमत अशी आहे की हे जे लोक, त्यांना आत्ता आठवलं बरं का की इलॉन मस्क हा निवडून आलेला नाहीये. मग बरोबर आहे, निवडून नाही आलेले, पण ते जे सगळे सरकारी कर्मचारी ट्रम्प यांच्या धोरणामध्ये पाय घालून बसलेले आहेत, त्याच्यामध्ये अडसर घालतायत, अडथळे आणतायत, त्यांचं काय? ते तरी निवडून आलेले आहेत का? त्यांची कमिटमेंट कुठल्या तरी एका विचारधारेशी आहे आणि मग ती विचारधारा जी आहे तीच महत्वाची आहे. ट्रम्प काय बोलतात ते गेलं तेल लावत. सरकार निवडून आलेला देशाचा राष्ट्राध्यक्ष जो आहे त्याला त्याचं धोरण राबवू द्यायचं नाही, अशा पद्धतीने सरकार आम्ही नोकरशाहीच चालवणार हा जो हट्टाग्रह होता तो हट्टाग्रह त्याचं समर्थन करायचं. कारण काय, तर तुम्हाला ट्रम्प यांची विचारधारा मान्य नाही, नोकरशाही जी आहे ती तुम्ही भरती केली गेली 15-20 काय वर्ष, आणि मग ती नोकरशाही जी आहे ती तुम्ही म्हणताय त्याला ती मान डोलावून दाखवते आणि म्हणून ती तुम्हाला पाहिजे. मग ते निवडून नाही आलेले चालतात, इलॉन मस्क मात्र निवडून आलेला प्रतिनिधी नाही, अशी हाकाटी करायची. हा जो दुतोंडीपणा आहे हा दुतोंडीपणा अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा आहे. आणि मग जसं आमच्याकडे भारतामध्ये एक चित्र रंगवलं गेलं की मोदी म्हणजे काय, तर सुटबूट की सरकार चालवतात, त्यांच्या मागे अंबानी आहे, त्यांच्या मागे अदानी आहेत, मोठे मोठे उद्योगपती आहेत. त्या मोठ्या मोठ्या उद्योगपतीचं नाही, सुरुवातीला अंबानींचं नाव आहे, आता अंबानींनी बहुतेक पैसे पाठवले, <laughs> मोदींनी प्रचार मोहिमेमध्ये सांगितलेलं आठवत असेल, जरा कमी पैसे पाठवा, आठवत असेल तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या वेळेला. तेव्हा अदानींचं नाव मात्र सातत्याने घेतलं जातंय. अदानींवरती 2 वेळा संकट आलं. इथे कुठेतरी परदेशामध्ये एक रिपोर्ट पब्लिश करायचा, अदानींच्या शेअरची किंमत गडगडल्या सगळ्या किमती की लोक घाबरतात आणि मग पडलेले जे शेअर आहेत ते जे कोणी विकायला जातील ते शेअर पडल्या भावाने घ्यायचे आणि पुन्हा एकदा अदानींना त्रास देण्याचा प्रयत्न करायचा. असे कमीत कमी 2 ते 3 प्रसंग आलेले तुम्हाला आठवत असतील अदानींवरती. अदानींनी तुम्ही बघितलं असेल तर कुठलीही खाजगीरित्या असेल किंवा जाहीररित्या या सगळ्या संदर्भामध्ये आपली मतं व्यक्त केलेली नाही. त्यांनी फक्त जेव्हा त्यांच्यावरती काही आरोप केले गेले की त्यांनी ऑडिटला प्रश्नांना उत्तरं दिली नाहीत, तेव्हा मात्र ऑडिटरनी विचारलेले प्रश्न आणि त्याला दिलेली उत्तरं ह्याला त्यांनी सविस्तर प्रसिद्धी दिल्याचं मला आठवते. पण त्या पलीकडे त्यांनी कुठलेही हेत्वारोप केले नाही की मोदी सरकारमधल्या कुठल्याही जबाबदार मंत्र्यांनी असेल किंवा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अदानींचं समर्थन केलेलं तुम्हाला दिसणार नाही. अदानी स्वतःच्या हिमतीवरती उभे आहेत आणि ते तसेच आहेत. मस्क यांचं मात्र तसं नाही. मस्क यांच्यावरती जेव्हा हल्ले सुरू झाले आणि आता सांगतात की त्यांचे जे शेअर्स आहेत त्याची किमती बिलियन्स ऑफ डॉलर्सनी कमी करण्यामध्ये यांना यश आलेलं आहे. शेवटी ट्रम्प यांना एक स्टेटमेंट द्यावं लागलं की शेअर बाजारामध्ये जे काही चढ उतार होत आहेत ते नैसर्गिक नाहीत, ते नॉर्मल नाहीत, त्याच्यामागे काही शक्ती काम करतायत. हे स्टेटमेंट राष्ट्राध्यक्षाला द्यावं लागलं. असं म्हणतात की ते इलॉन मस्क जे आहेत ते ट्रम्पच्या खांद्यावर जाऊन रडले आणि आपल्यावरती जी संकट आलेलं आहे ते बघितल्यानंतर मग ट्रम्प यांनी जाहीर केलं की काळजी करू नका म्हणून त्यांनी स्वतः एक त्यांची टेस्ला गाडी विकत घेतली इलॉन मस्क यांची आणि त्यांनी ती दाखवून दिली की मला असं सांगितलं गेलंय की तुम्हाला आता गाडी स्वतःला ड्राईव्ह करता येणार नाही, त्यामुळे मी गाडी तर विकत घेतलेली आहे, त्याचा चेक मी इलॉन मस्कला देणार आहे, परंतु ही जी गाडी आहे ती मी माझ्या स्टाफसाठी ठेवतो, त्यांनी ती वापरावी. असं करून मस्कची गाडी जी आहे, टेस्ला गाडी, ही किती उत्तम आहे, सर्वोत्तम आहे, ह्याच्यासाठी एक प्रकारे ट्रम्प खुद्द राष्ट्राध्यक्षांची पद जी आहे ती वापरावी लागली आणि मस्क यांना आपण जे काही टेस्लाचं प्रोडक्शन केलेलं आहे ते कसं उत्तम आहे ते जनतेसमोर आणावं लागलं. ही वस्तुस्थिती आहे. अशा पद्धतीचं समर्थन हे इतक्या हायेस्ट लेवलला अदानींना कधीही कुठेही भारतामध्ये मिळालेलं तुम्हाला दिसणार नाही. आणि हे सगळं जरी असलं तरी देखील जितके अश्लाघ्य आरोप मोदींवर केले जातात तितकेच अश्लाघ्य आरोप तिथे इलॉन मस्कवर केले जात आहेत. ही वस्तुस्थिती आहे. खरं सांगायचं झालं तर ट्रम्प यांनी जे धोरण व्यक्त केलेलं आहे की इलेक्ट्रॉनिक मोटर कार्स ज्या आहेत त्या ते डिस्करेज करणार आहेत, त्यांना त्या नको आहेत, त्यांना पेट्रोल आणि डिझेलवर चालणारी वाहनं पाहिजेत, तसं धोरण त्यांनी स्पष्ट आखलेलं आहे. म्हणजे त्याचा सर्वात मोठा फटका जर का कोणाला बसणार असेल तर तो इलॉन मस्कला बसणार आहे. तरी सुद्धा तो मनुष्य तक्रार न करता कामं करतोय. पण अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कमरे खालचे वार करता तेव्हा अडाणी असोत किंवा इलॉन मस्क असोत त्यांची मनस्थिती ही एकच असते. एकच फरक आहे, अदानींनी मी म्हटलं त्याप्रमाणे जाहीर वाच्यता कधी केली नाही, इलॉन मस्क मात्र या सगळ्याबद्दल नाराजी जाहीरपणे व्यक्त करताना दिसतात. एवढ्यासाठी मला अदानी जे आहेत ते इलॉन मस्क पेक्षा सुद्धा थोडेसे श्रेष्ठ वाटतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.